एक अतिशय चांगला विषय सुप्रीम कोर्टात एका याचिकेदरम्यान हाताळला जातोय. आजकाल आपण पाहतो राजकारणामध्ये जो कोणी कोणाच्या विरुद्ध असेल तो मग कधीतरी त्या एखाद्या व्यक्तीच्या विषयी अशी नको ती वाक्य बोलून जातो. तसं पाहिलं ना तर आपल्या या सर्वात मोठ्या लोकशाही देशामध्ये या गोष्टीचं स्वातंत्र्य आहे, ज्याला आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो. आता या अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि थोडासा बोलताना लिहिताना होणारा स्वैराचार याच्यामध्ये अगदी पुसटशी रेषा आहे. कधीकधी विरोध दर्शवताना ही पुसटशी रेषा जी आहे, सीमारेषा, ती कळत नकळत माणसांच्या हातून ओलांडली जाते आणि त्याचा परिणाम असा होतो की जरी आता भारतीय न्यायसंहिता हे कायद्याचं नवीन पुस्तक आलं आहे, काही बदललेले कायदे त्याच्यात अंतर्भूत केले, तरीसुद्धा पूर्वीच्या भारतीय दंडसंहिता या पुस्तकातील एक कायदा जो अगदी ब्रिटिशकालीन कायदा आहे, अशी जेव्हा लोकशाही राज्यामध्ये बोलण्याचे लिहिण्याचे स्वातंत्र्य असताना, घटनेने बहाल केलेला अधिकार असताना ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वैराचार याच्यातली पुसटशी रेषा ओलांडली गेल्यास ज्याच्या विरुद्ध ती ओलांडली गेली त्या व्यक्तीला ज्याने ही रेषा ओलांडली त्याच्या विरुद्ध मानहानीचा दावा करता येतो. आता हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळं आणि मनातला एक प्रकारचा राग, एक प्रकारचा काही निर्णय झाल्यानंतरचा क्षोभ हा व्यक्त करताना साहजिकच ही पुसटशी रेषा कळत नकळत ओलांडली जाते. आणि म्हणून या भारतातील अनेक न्यायालयांमध्ये मानहानीचे खटले, जो की एक फौजदारी खटला म्हणून गणला जातो, असे अनंत खटले प्रलंबित आहेत. त्यामध्ये असे खटले झालेले काही अतिशय सुप्रसिद्ध खटले ज्याला गणलं गेलं ते ठराविक खटले असे आहेत. नितीन गडकरी विरुद्ध अरविंद केजरीवाल, जावेद अख्तर विरुद्ध कंगना राणावत आणि राहुल गांधींच्या बाबतीत गाजलेला खटला पूर्णेश मोदी विरुद्ध राहुल गांधी. आता हे खटले जेव्हा चालतात तेव्हा त्या सगळ्या परिस्थितीचा न्यायालय विचार करतं की नक्की कोणत्या परिस्थितीत असे उद्गार काढले गेले, असं काही लिहिलं गेलं. याच्यामधून प्रसारमाध्यमंसुद्धा सुटली नाही आहेत. म्हणजे आपण म्हणतो there is liberty for journalism, all the journalist are at liberty to write anything. पण तसं नाही आहे. जर तुमच्या एखाद्या लिखाणामधून एखाद्या व्यक्तीची मानहानी बदनामी झाली, तुम्ही जर त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वैराचार याच्यातली पुसटची रेषा ओलांडून स्वैराचाराकडे गेला असं निदर्शनास आलं, तर ती XYZ व्यक्ती ज्याचं मन दुखावलं जातं ती व्यक्ती तुमच्याविरुद्ध मानहानीचा खटला दाखल करू शकते. आणि हेच घडलं राहुल गांधींच्या खटल्याच्या बाबतीत. पूर्णेश मोदींनी जो खटला भरला त्याची जेव्हा सुनावणी होत होती तेव्हा असं बोललं जातंय की राहुल गांधींची खासदारकी धोक्यात आली होती. अक्षरशः थोडक्यात खासदारकी जाण्यापासनं राहुल गांधी, जे की काँग्रेसचे आज सर्वेसर्वा, खूप काही त्यांचं सुरू आहे, प्रयत्न जोरात सुरू आहेत, जनतेचा कौल मिळवण्यासाठी धडपडतायत ते. अर्थात राजकारणात ही धडपड करण्याचा प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक व्यक्तीला हा अधिकार नक्कीच आहे. स्वातंत्र्य सगळ्या बाबतीत असताना सुद्धा आपल्याकडं मात्र या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा थोडासा गैरवापर होताना दिसतोय. आणि म्हणूनच एका याचिकेची सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने हे मत व्यक्त केलं आहे की असं वाटतं की सगळं जग अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीत पुढं जात असताना जुने असे काही कायदे आहेत, ते कायदे बऱ्याचशा राष्ट्रांनी रद्द केलेत. त्यात त्यांनी साऊथ आफ्रिकेचं नाव घेतलं आहे. असे अनेक देश आहेत.
या 180 देशांच्या यादीमध्ये या बाबतीत, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या कायद्याच्या बाबतीत आपला नंबर 151वा, 151. पहा, 180मध्ये 151व्या क्रमांकावर आपला देश आहे, म्हणजे किती तळागाळात आपला देश आहे अशा प्रकारचं मत प्रदर्शित करणं, आणि ते कोणी तुमच्या आमच्यासारख्या कॉमन मॅननी प्रदर्शित केलं नाही आहे, कायद्याच्या अभ्यासकांनी, ते पण ॲपेक्स कोर्टात काम करणाऱ्या न्यायाधीशांनी असं मत प्रदर्शित केलं आहे. याचाच अर्थ हे असं मत बाहेर येणं, असं वाटणं, हा त्यांनी आपल्या देशातल्या सारासार परिस्थितीचा केलेला एक अगदी गाढा अभ्यास आहे, एक चांगलं अवलोकन आहे असंच मला म्हणावंसं वाटतं. कारण जिथं जिथं म्हणून आपल्या या नवीन बदललेल्या कायद्याच्या पुस्तकात सुद्धा अजून जुने काही कायदे जर अंतर्भूत केलेले आढळत असतील तर त्या कायद्यांचा सुद्धा फेरविचार होणं आजच्या परिस्थितीच्या अनुरूप फार गरजेचं झालंय असंच वाटतं. अदरवाईज या नितीन गडकरीजी विरुद्ध अरविंद केजरीवाल किंवा जावेद अख्तर विरुद्ध कंगना राणावत असे जितके म्हणून खटले आज प्रलंबित आहेत. आता या व्यक्ती काही लहान व्यक्ती नाही आहेत. ज्यांनी हा खटला दाखल केला, ज्याच्या विरुद्ध केला, त्याला नक्कीच कुठेतरी मनाला यातना झाल्यात. एखाद्याच्या वक्तव्यावरनं किंवा एखाद्याने काही लिहिलं असेल तर त्याच्या त्या लेखणीतून कागदावर शब्द उतरले आणि ते जनतेच्या मनापर्यंत पोहोचले आणि त्यातून मग त्या ज्याच्या विरुद्ध लिहिलंय त्या व्यक्तीची कुठे ना कुठे थोडी तरी प्रतिमा डागाळली गेली असं त्याला जेव्हा फील झालं, त्याला जेव्हा वाटलं, तेव्हा त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. जर 180 देशामध्ये 151 या स्थानावर आपण जर असूत तर मात्र आपण कितीही पुढारलेलो असलो, आपण कितीही विकसित झालो असं डांगोरा पिटत असलो तरीसुद्धा असे बुरसटलेले कायदे जोपर्यंत आपल्या कायद्याच्या पुस्तकात आहेत आणि जोपर्यंत या जनतेमधून प्रत्येक व्यक्तीला या कायद्याचा आधार घेण्याचा एक अधिकार प्राप्त झालेला आहे, तोपर्यंत मला नाही वाटत की आपला देश पुढारलेला आहे असं म्हणणं योग्य होईल.
कारण आजही जरी स्वातंत्र्य मिळून 77-78 वर्ष आता चालू आहे, तरीसुद्धा जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य ठीक आहे, घटनेने दिलेला तो अधिकार आहे, पण त्याचा जर गैरवापर होत असेल तर तेही चुकीचं आहे. जनतेने सुद्धा सुज्ञपणाने वक्तव्य केली पाहिजेत, लिहिणाऱ्या व्यक्तीने सुद्धा अतिशय सुज्ञपणे लिहिलं पाहिजे. आपण जे काही लिहितो, आपण जे काही बोलतो, त्याच्यातून कोणाची तरी बदनामी तर होत नाही ना, त्याच्यातून वेगळा काहीतरी अर्थ ध्वनित होत नाही ना, ही काळजी ज्या त्या बोलणाऱ्या लिहिणाऱ्या व्यक्तींनी पण घेतली पाहिजे. त्यांनी हे जरूर पाहिलं पाहिजे की आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाच उपयोग करतोय ना, का उगीच आपलं मग स्वैराचाराकडे आपण वळतोय, तरी पण मग डिफेन्स घ्यायचा नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या स्वातंत्र्याचा आधार घेऊन मी बोललो, प्रत्येकाला इथं आपल्या घटनेने बोलण्याचा अधिकार दिला आहे, तसं मला काही माझ्या मनात नव्हतं कोणाची प्रतिमा डागाळणं, कोणाची मानहानी करणं माझ्या काही मनात नव्हतं. असे घोमजावचे किस्से तुम्ही आम्ही गेल्या 4-5 वर्षात अनेक वेळा ऐकलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला तरी हा एक महत्त्वाचा विषय एका याचिकेच्या दरम्यान ती याचिकेची सुनावणी घेताना सुप्रीम कोर्टसारख्या आपल्या ॲपेक्स कोर्टमधनं, भारतातल्या सगळ्यात वरिष्ठ कोर्टाच्या न्यायाधीशांकडनं अशी टिप्पणी होणं हे नवीन कायदा अंमलात येण्याची नांदी आहे असंच मला वाटतं. ज्या देशांनी हा मानहानीचा, अब्रूनुकसानीचा कायदा हा फौजदारी गुन्ह्यातून वगळला आहे त्या राष्ट्रांचं खरोखर मला कौतुक वाटतं. कारण हे फौजदारी कायद्यातनं वगळल्याशिवाय याची दहशत कमी होणार नाही आणि उगाचच्या उगाच न्यायालयात असे खटले ढिगानी दाखल होतात, ढिगानी. ते चालवण्यामध्ये फक्त वेळेचा अपव्यय होतो, या व्यतिरिक्त हाती काही लागत नाही. प्रेस्टीज इश्यू, माझा इगो दुखावला की मी निघालो लगेच बदनामीचा खटला दाखल करण्यासाठी. त्याच्यामुळं कुठेतरी या बुरसटलेल्या ब्रिटिशकालीन कायद्याचा आपल्या या मोठ्या लोकशाही राज्यामध्ये अशा पद्धतीने गैरवापर घेऊन अशा प्रकरणांची जी प्रलंबित असलेल्या प्रकरणांची जी संख्या आहे ती जर अवाढव्य वाढत चालली असेल तर त्याला चाप लावणं फार गरजेचं आहे. आणि समाजामध्ये जी दहशत आहे की अरे बाबा काही बोलू नका कोणाच्या विरुद्ध, लगेच तो मानहानीचा खटला होईल, मग तो खटला त्याच्या त्या माणसाच्या प्रेस्टीजप्रमाणे तो दाखल करू शकतो, तेवढी स्टॅम्प ड्युटी भरण्याची त्याची ऐपत असते, मग त्या खटल्यात तू हरलास तर तुझी तेवढे पैसे देण्याची काही तुझी ऐपत आहे का? अशा प्रकारची मध्यमवर्गीयांच्या मनामध्ये कुठल्याही वरिष्ठाविषयी काही बोलताना, कुठल्याही श्रीमंत व्यक्तीविषयी, कुठल्याही मंत्र्याच्या विषयी, कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याच्या विषयी बोलताना त्याच्या मनामध्ये ही दहशत निर्माण होते.
त्याच्यामुळं हा ब्रिटिशकालीन जो कायदा आहे, जे अनेक कायदे बदलण्यासाठी सरकार धडपडतं आहे, तर तेच सरकार हा कायदा बदलण्यासाठी का धडपडत नाही हा प्रश्न नक्की मनात येतो. भारतातल्या या लोकशाही राज्यातला प्रत्येक नागरिक जर सुखाने नांदावा असं वाटत असेल आणि प्रत्येकाला बोलण्याच्या स्वातंत्र्याचा उपयोग घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे योग्य रीतीने करता येण्यासारखं वातावरण जर या देशात निर्माण व्हायचं असेल तर मात्र हा कायदा कुठेतरी रद्द झाला पाहिजे. बदनामीचा खटला हा फौजदारी खटला असं न गणता तो त्यातून रद्द केला पाहिजे. भारतीय न्यायसंहिता या नवीन पुस्तकात सुद्धा अशा काही दुरुस्त्या होऊन जर जनतेला काही रिलीफ मिळाला, या याचिकेचा आता निकाल काय होतोय पाहूयात. असं नाही आहे की ही टिप्पणी केली याचा अर्थ काहीतरी निकाल चांगला लागेल किंवा अगदी जनतेला हवा तसा लागेल किंवा लगेच कायद्यामध्ये काही बदल होईल असं काही नाही आहे. तथापि एखाद्या बुद्धिमान व्यक्तीने, दोन बुद्धिमान व्यक्तींनी, सुप्रीम कोर्टच्या न्यायाधीशांनी अशी टिप्पणी करणं ही काहीतरी चांगला कायदा अंमलात येण्याची नांदी असू शकते असं मला तरी वाटतं. चला, let us hope something positive change as far as our law is concerned. जे जे म्हणून कायदे कालबाह्य ठरतात, ज्या ज्या कायद्यांसाठी आज लोकसभा राज्यसभेमध्ये बिलं पारित करण्यासाठी हे सरकार धडपडतंय, ते ते ब्रिटिशकालीन कायदे बदलण्यामध्ये त्यांना यश यावं आणि ते यश येत असतानाच त्याच्यामध्ये अशा अजून काही ब्रिटिशकालीन कायद्यांची पण बिलं त्यांनी सबमिट करावीत अशीच मी एक नागरिक म्हणून भारत सरकारला विनंती करतो. खरोखर हा बदनामीचा खटला किंवा आत्ता सुप्रीम कोर्टने दिलेला एक निकाल आहे की सासरच्या माणसांच्या विरुद्ध सुनेकडच्या लोकांनी, सुनेनी खोटे खटले केलेले चालणार नाही, अशा आशयाचं एक निकालपत्र बाहेर येतं आहे. असे काही बदल अत्यंत आवश्यक आहेत. 498A याचा गैरवापर किती झाला हे तुम्ही आम्ही बघितलं आहे. डोमेस्टिक व्हायोलन्स ॲक्ट याचा गैरवापरसुद्धा होतो आणि विनाकारण सासरची मंडळी भरडली जातात, याच्याकडंसुद्धा या आपल्या ॲपेक्स कोर्टनी लक्ष वेधलं आहे. आणि म्हणूनच काही कालबाह्य कायदे कदाचित येत्या भविष्यकाळात बदलले जातील अशी एक अपेक्षा निर्माण झाली आहे. म्हणजेच सामान्य माणसांना जी दहशत एक निर्माण केली गेली ती दहशत कुठेतरी काही कायद्यांच्या बाबतीतली कमी करण्यासाठी भारत सरकारने धडपड करावी अशीच पुन्हा पुन्हा नम्र विनंती करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो.
मित्रांनो, खरोखर हा जनतेच्या दृष्टिकोनातून एक चांगला विषय माझ्या वाचनात आलेल्या गोष्टी तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही माझी धडपड. त्यामुळं जास्तीत जास्त सामान्य लोकांना मराठीमध्ये, मराठी जाणणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तो जास्तीत जास्त आपण जनतेपर्यंत कसा पोहोचेल यासाठी नक्कीच मदत कराल हीच अपेक्षा.